मित्रांनो, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीससाठी प्रवेश प्रक्रिया ही चालू झालेली आहे. मित्रांनो, त्या अंतर्गत कोणकोणते कोर्स या ठिकाणी अवेलेबल आहेत, तसेच त्या ठिकाणी आणखीसुद्धा बाकी कोर्स काही ॲड करायचे विद्यापीठाकडून बाकी आहेत, ती प्र ती प्रक्रिया चालूच आहे. तसेच इतर अनेक आणखी अत्यंत महत्त्वाची माहिती या ठिकाणी मी ऑलरेडी त्याचा व्हिडिओ मी अपलोड केला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन ते तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपल्याला प्रवेश घेत असताना नवीन रजिस्ट्रेशन आपलं कसं करायचं, त्याचबरोबर ऑनलाईन अर्ज आपला कसा करायचा आहे, त्यासाठी आपल्याला कोणकोणते कागदपत्र लागणार आहेत याची सर्व माहिती आपण या ठिकाणी आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर असाल तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त वेळ घेता सुरू करूयात आजचा व्हिडिओ. तर बघा मित्रांनो, गुगल क्रोमवरती गेल्यानंतर Y C M O U असं टाईप केल्यानंतर जी लिंक येईल त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे वाय सी एम यूच्या लिंकवर. आणि या ठिकाणी तुम्हाला जे पेज ओपन होईल वाय सी एम ओ यूचं, या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनची टॅब आहे त्यावर क्लिक करायचं आहे. आणि या ठिकाणी अकॅडमिक सेशन जून दोन हजार पंचवीस ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर ॲडमिशन या लिंकवर क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या ऑनलाईन ॲडमिशनच्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पुढे रजिस्ट्रेशनची प्रोसेस ही चालू होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी असं पेज ओपन होईल. सिलेक्ट ॲडमिशन कॅटेगरीमध्ये तुम्हाला फ्रेशर स्टुडंट असं सिलेक्ट करायचं आहे. आणि यानंतर पुढे डाव्या बाजूला तुम्हाला न्यू युजर रजिस्टर असं दिसत आहे वर कोपऱ्यामध्ये, त्या ठिकाणी इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला वाचून घ्यायचे आहेत. यामध्ये बघा, तुमच्याकडे तुमचा पासपोर्ट आकारचा फोटो असणं आवश्यक आहे. तसेच तुम्हाला तुमचा वैध ईमेल I D, तुमचा वैध मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे जन्मतारखेचा पुरावा म्हणजे आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, शाळा सोडत दाखला असेल, ड्रायव्हिंग लायसन्स असेल, यापैकी एक असणं आवश्यक आहे. तसेच तुम्ही जर मागासवर्गीय प्रवर्गात असाल तुमच्याकडे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल असणं आवश्यक आहे. त्या त्या कॅटेगरीनुसार तुमच्याकडे मागचे मार्कशीट प्रमाणपत्र आवश्यक आहे.
पात्रता परीक्षा दिली असेल तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे.
तुमच्याकडे जर नाव वेगळं असेल तुमचं तर तुमच्याकडे राजपत्र असणं आवश्यक आहे, ह्याची काही तुम्हाला आवश्यकता नाही. नंतर खाली एक चेकबॉक्स आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे जायचं आहे. यानंतर बघा, तुम्हाला इथे रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल, तुमचं तर पर्सनल डिटेल्स
इत्यादी माहिती तुम्हाला आधार कार्डप्रमाणे टाकून घ्यायची आहे.
ओके, त्यानंतर तुमचं सिटिझनशिप इंडियनच असणार आहे. नंतर आधार नंबर टाकायचा आहे. नंतर तुमची तिथं तिथं त्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, इयर, मंथ आणि डेप्रमाणे.
आता यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर जो आहे, जो चालू मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून तुम्हाला सेंड ओ टी पीवर क्लिक करायचा आहे आणि तो ओ टी पी तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी जीमेल I D verification देखील करायचं आहे. जीमेल I D तुमचा टाकायचा आहे आणि जीमेल I D टाकून तुम्हाला या ठिकाणी सेंड ओ टी पीवर क्लिक करायचं आहे आणि तुमचा त्या ठिकाणी तो ओ टी पी व्हेरीफाय करायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला ॲक्सेप्ट बटनावर क्लिक करायचं आहे.
पुढे जाऊ शकतो. ओके, आता यानंतर बघा, पुढे ही संपूर्ण माहिती या ठिकाणी भरल्यानंतर ऑलरेडी काही माहिती येईल तुम्हाला, बाकीची माहिती या ठिकाणी भरायची आहे. बघा या ठिकाणी तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर व्हेरी व्हेरिफिकेशन केल्यानंतर तुम्हाला कॅप्चा टाकायचा आहे आणि तो क्लिक करायचा आहे. आता यानंतर तुम्हाला पुढे तुमचा पासवर्ड जो आहे तो पासवर्ड तुम्हाला क्रिएट करायचा आहे. ओके, तो पासवर्ड जो आहे त्या पासवर्डचे क्रेडेन्शियल्स तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे टाकून तुम्हाला डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून तुम्हा तुम्हाला सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होईल. आता बघा या ठिकाणी पासवर्ड टाकताना password must contain a minimum of eight and a maximum of fifteen characters, म्हणजे कमीत कमी आठ ते जास्तीत जास्त पंधरा कॅरेक्टर असावेत. आता या कॅरेक्टरमध्ये एक अप्पर केस म्हणजे एक कॅपिटल, समजा सचिन असेल तर एस कॅपिटल, ओके, बाकी मिनिमम एक स्मॉल पाहिजे. ओके, तर अशा पद्धतीने आणि एक स्पेशल स्पेशल कॅरेक्टर म्हणजे ॲट the rate असणं आवश्यक आहे. तर टाकून तुम्हाला तुमचा या ठिकाणी रजिस्ट्रेशन प्रोसेस तुमची ही पूर्ण होते. तुमचा या ठिकाणी user I D log in तुमचा क्रिएट होत असतो आणि त्यानंतर तुमचा हा user I D आणि लॉग इन तुमचा ईमेलला देखील येत असतो. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन हे पूर्ण करू शकता. आणि यानंतर रजिस्ट्रेशन पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला परत त्याच फ्रेशर स्टुडंटवर जो ऑप्शन आहे त्यावर जाऊन तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड टाकायचा आहे आणि टाकल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि कॅप्चा टाकून तुम्हाला तुमच्या अकाउंटवर तुम्हाला लॉग इन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, लॉग इन केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी काही की पॉईंट्स आहेत, हे की पॉईंट्स तुम्ही वाचून घ्यायचे आहेत. बघा या ठिकाणी जे ॲप्लिकेशन तुम्हाला करायचं आहे त्या ठिकाणी सर्वप्रथम बघा सेशन दोन जुलै दोन हजार पंचवीसचं अकॅडमिक इयरचं हे ॲप्लिकेशन आहे. या ठिकाणी बघा की पॉईंट्स बघा, you can apply online only after the completion and confirmation of profile, म्हणजे क प्रोफाईल कम्प्लिशन कंप्लीट केल्यानंतर तुम्ही अप्लाय करू शकता, अगोदर नाही. You can apply multiple courses, म्हणजे एका वेळेस तुम्ही कितीही एकाच लॉग इनवर तुम्ही विद्यापीठातील कितीही कोर्सला अप्लाय करू शकता. ओके, तुम्ही तुमच्या फॉर्ममध्ये कधीही बदल करू शकता. ओके, तुमचं क्वालिफि डिटेल्स क्वालिफिकेशन चुकलं असेल काय झालं असेल तुम्ही त्याच्यामध्ये एडिट करू शकता. ओके, तुम्ही लर्निंग सेंटर निवडताना काळजी घेणं गरजेचं आहे की तुम्ही कोणतं लर्निंग सेंटर निवडताय. एकदा तुम्हाला लर्निंग सेंटर निवडलं आलं तुम्हाला त्याच लर्निंग सेंटरला ॲडमिशन घ्यावं लागेल. ओके, त्यामुळे तुम्हाला तुम्ही जो कोर्स निवडला आहे, कोणता कोर्स निवडताय आणि कोणतं लर्निंग सेंटर निवडताय त्याच सेंटरला तुम्हाला ते ॲडमिशन तिथं कन्फर्म करावं लागतं. या बाबी तुम्ही त्या नमूद करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला ओके या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी बेसिक डिटेल्स भरायचं आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी ॲड्रेस डिटेल्स आहे, नॅशनॅलिटी डिटेल्स आहे, कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट डिटेल्स आहेत. नंतर तुम्हाला सोशल रिझर्वेशन सामाजिक समांतर आरक्षण आहे ते आहे. नंतर क्वालिफिकेशन तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते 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 तिथं पूर्ण लागतील तुमचे, दहावीपासून जे तुम्ही पासआउट झालात ते.
वर्क एक्सपिरियन्स काय असेल तर ते टाकायचं आहे. साईन अपलोड करायची आहे आणि तुम्हाला बाकी काही माहिती आहे ती भरायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला सर्वप्रथम बघा तुमचं आडनाव टाकायचं आहे सगळ्यात अगोदर, नंतर तुमचं नाव टाकायचं आहे फक्त. ओके, नंतर इथं ऑलरेडी तुमचं नाव टाकल्यामुळं ऑलरेडी तुमचं नाव येईल. ओके, ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन केलं होतं त्यावेळेस. नंतर आईचं मधलं नाव या ठिकाणी अर्जदाराचे मधलं नाव टाकायचं आहे. ओके, म्हणजे इथं वडिलांचं नाव येईल. ओके, आणि नंतर खाली जो आहे त्यामध्ये मदर्स फर्स्ट नेम म्हणजे आईचं फक्त पहिलं नाव येईल. ओके, आता पुढे ऑप्शन आहे ते आईचं नाव मराठीमध्ये, मराठी भाषेमध्ये आपल्या लँग्वेजमध्ये तर टाकायचं आहे. आणि खाली तुमचं जे काही तुमच्या प्रमाणपत्रावर नाव आहे तेच टाकायचं आहे. नंतर तुमचं मराठी भाषेतील नाव पुढे टाकायचं आहे. नंतर तुम्हाला पात्रता परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर तुमचे नाव बदलले आहे का, असेल तर येस, नसेल तर नो. नंतर तुमचं जेंडर जे आहे ते जेंडर या ठिकाणी ऑलरेडी तुम्ही ज्यावेळेस रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस ते ऑलरेडी त्या ठिकाणी येतं, तुम्हाला त्या ठिकाणी नंतर चेंज करता येत नाही. ओके, तर अशा पद्धतीने तुम्हाला ही संपूर्ण जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ही बेसिक इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरायची आहे. या ठिकाणी मरायटल स्टेटस टाकायचं आहे, तुमची वैवाहिक स्थिती मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, प्लेस ऑफ बर्थ टाकायचं आहे, जन्मतारीख टाकायची आहे, ती ऑलरेडी येईल जन्मतारीख. ओके, तुमची मदर टंग मातृभाषा टाक निवडायची आहे, आधार नंबर ऑलरेडी येईल तुम्हाला. आणि या ठिकाणी D E B I D आणि A B C I D टाकायचं आहे. ओके, तर तुम्हाला A B C I D आणि D E B I D नसेल तुम्ही क्रिएट करता, या ठिकाणी तुम्ही click here to get A B C I D आणि click here to get D E B I D यावर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी मिळू शकता. आणि नेक्स्ट या ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमची पुढची प्रोसेस करू शकता. तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते तुम्ही अपलोड करू शकता. ओके, जे काही तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, तुमचे मार्कशीट असतील, तुमचा फोटो असेल, तुमचे सिग्नेचर असेल इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत बाळगायचे आहेत आणि फॉर्म भरत असताना तुम्हाला ते अपलोड करायचे आहेत. तर अशा पद्धतीने हा तुम्हाला संपूर्ण डिटेल्समध्ये हा फॉर्म भरायचा आहे. आणि नंतर तुम्हाला तुमचं जे तुमचं सेंटर निवडलं आहे, तुम्ही कोर्स निवडला आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचं ॲडमिशन हे त्या ठिकाणी घ्यायचं आहे. धन्यवाद.